तिसऱ्या उदाहरणामध्ये दोन्ही समीकरणे दिलेली आहेत. आपण काय करूयात, दोन्ही समीकरणे अगोदर लिहून घेऊयात. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ ह्या समीकरणाला आपण नंबर एक लिहूया. त्यानंतर दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा या समीकरणाला आपण नंबर दोन लिहूयात. दोन्ही समीकरणांमध्ये दोन एक्स हे पद आहे, वजाबाकी केली तर त्याचं निरसन होईल, म्हणजेच ते काढून टाकता येईल. म्हणून आपण ह्या दोन्ही समीकरणांची वजाबाकी करूयात. तर इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. वजाबाकी करण्यासाठी नेहमीप्रमाणे दोन्ही समीकरणे एकाखाली एक अशी लिहून घ्यावी लागतील. दुसरं समीकरण लिहून घेऊया, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. अगदी त्याच्या खाली पहिलं समीकरण लिहायचं आहे जे आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ. दोन्ही समीकरणांची वजाबाकी करणार म्हणजेच वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना दुसऱ्या क्रमांकावर लिहिलेल्या समीकरणांच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची. दोन एक्स झाले वजा दोन एक्स, वजा तीन वाय झाले अधिक तीन वाय आणि नऊ झाले वजा नऊ. तर इथे दोन एक्समधून जर दोन एक्स निघून गेलं, वाय अधिक तीन वाय, वाय अधिक तीन वाय केल्यामुळे इथे झाले चार वाय बरोबर तेरा वजा नऊ केल्यानंतर काय होतंय, तर तेरामधून नऊ गेले राहिले चार. म्हणून वाय बरोबर हे चार जसे तसे आले आणि चार वाय होते म्हणजे चार गुणिले वाय होते, हे चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले चार झाले. तर इथे चारला चारने पूर्ण भाग गेला, चार एके चार आणि चार एके चार, त्यामुळे वायची आपल्याला किंमत मिळालेली आहे एक, म्हणून वाय बरोबर एक ही किंमत मिळाली. किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया. एका चलाची किंमत आपल्याला इथे मिळाली. आता हीच किंमत वरीलपैकी कोणत्याही एखाद्या समीकरणामध्ये ठेवली की आपल्याला दुसऱ्या चलाची किंमत देखील मिळेल. आपण समीकरण दोन मध्ये ही किंमत ठेवूयात, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. त्यासाठी आपण समीकरण दोन लिहून घेऊयात, जे आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. म्हणून दोन एक्स अधिक वाय, वायची किंमत आहे एक बरोबर तेरा, म्हणून दोन एक्स बरोबर तेरा. हे जे अधिक एक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते होतील वजा एक, म्हणून दोन एक्स बरोबर तेरा वजा एक उत्तर आलं बारा. म्हणून हे दोन बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊयात, इथे राहिला फक्त एक्स बरोबर बारा. हे जे दोन एक्स होते बरोबर चिन्हाच्या पलीकडे आल्यानंतर ते भागिले दोन होतील, म्हणून छेद दोन, म्हणून एक्स बरोबर बाराला दोनने भाग द्यायचा आहे, बे एके बे, बे सक बारा. एक्सची किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे सहा, म्हणून एक्स बरोबर सहा. एक्सची जी किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर इथे एक्सची किंमत मिळाली, वायची किंमत देखील मिळाली आणि ह्याच किमती दिलेल्या समीकरणाची उकल आहे. म्हणून कंसात एक्स कॉमा वाय बरोबर दुसऱ्या कंसात पहिल्यांदा किंमत आपण एक्सची लिहायची जी आहे सहा कॉमा त्यानंतर वायची किंमत एक कंस पूर्ण. ही समीकरणांची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.